तरुण मुलींना सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या क्षमता वाढवण्याच्या प्रयत्नात एन टी पी सीचा प्रमुख सी एस आर उपक्रम बालिका सशक्तीकरण मिशन जी ई एम उन्हाळी कार्यशाळेचे दहा मे दोन हजार चोवीस रोजी एन टी पी सी सोलापूर येथे सुरुवात झाली. उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे कादर शेख, जिल्हा शिक्षणाधिकारी सोलापूर, विशेष अतिथी मल्हारी तुकाराम बनसोडे, गट शिक्षणाधिकारी दक्षिण सोलापूर आणि डॉक्टर विजया महाजन, प्राध्यापिका, सामाजिक कार्य, वालचंद कॉलेज सोलापूर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला तपन कुमार बंदोपाध्याय, एच ओ पी सोलापूर, जे ऑनलाईन थीम्स व्हिडिओद्वारे सामील झाले होते आणि Bipul Kumar Mukhopadhyay, G M O and M, Shrimati Jaymala Mukherjee, उपाध्यक्षा, सृजन महिला मंडळ, एच ओ डी युनियन आणि असोसिएशनचे प्रतिनिधी आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री तपन कुमार बंदोपाध्याय, एच ओ पी सोलापूर यांनी तरुण मुलींना त्यांची स्वप्ने आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सक्षम करण्यासाठी एन टी पी सीची वचनबद्धता व्यक्त केली. श्री Bipul Kumar Mukhopadhyay, G M O N M यांनी सहभागींना प्रदान केलेल्या संधींचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी आणि शिक्षण स्वीकारण्यास प्रोत्साहित केले. श्री कादर शेख यांनी उपस्थितांना संबोधन करताना स्थानिक मराठी भाषेत संदेश देत समृद्ध राष्ट्र निर्माण करण्यासाठी मुलींना शिक्षण देण्याचे महत्त्व पटवून दिले. डॉक्टर विजया महाजन यांनी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले आणि एन टी पी सीच्या विचारशील उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. जी ई एम दोन हजार चोवीससाठी जवळपासच्या शाळांमधील एकूण पंचेचाळीस मुलींची नोंदणी झाली. Notre Dame school N T P C Solapur यांच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहे. जी ई एम उपक्रमाचा उद्देश सर्जनशीलता वाढवणे, मानसिक आणि सामाजिक विकास वाढवणे आणि शिकण्याला चैतन्यशील बनविणे आणि सहभागींसाठी परिणामकारक अनुभव आणि सहभागीसाठी परिणामकारक अनुभव निर्माण करणे आहे. संवाद कौशल्ये, प्राथमिक शिक्षण, स्वच्छता, पोषण, योग, खेळ आणि लैंगिक वैविध्य समस्यांवरील चर्चा यांचा समावेश असलेल्या अनुरूप कार्यक्रमाद्वारे एन टी पी सी मुलींमध्ये अत्यावश्यक शिक्षण, आरोग्य आणि स्वसंरक्षणाविषयी जागरूकता निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवते. शिवाय कार्यक्रमात सामाजिक विषयांवर चित्रपट प्रदर्शित करणे, सायबर सुरक्षा सत्रे आणि सहभागींची प्रतिभा आणि क्षमता प्रदर्शित करण्यासाठी संगीत, नृत्य आणि थिएटरसाठी आणि थिएटरसाठी संधी.
Your own legs. जर तुम्हाला उंच व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल कर्तृत्वानं, तर स्वतःचे पाय वापरायला शिकायला पाहिजे आणि स्वतःचे पाय सक्षम, मजबूत आणि सशक्त बनवण्यासाठी असे जे कार्यक्रम आहेत, असे जे चाळीस दिवसाचे उपक्रम आहेत, ज्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आमच्या मुलींना करता येणार आहेत, त्यांचा सहभाग घेतला जाणार आहे आणि त्याच्यामधून त्यांना जो आनंद मिळणार आहे तो निश्चितपणानं त्यांचं व्यक्तिमत्व भविष्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने घडेल. आपण आता पाहिलं, आता विद्या, साक्षी अशा काही विद्यार्थिनी इथं बोलत होत्या, त्या अतिशय आत्मविश्वासानं बोलत होत्या, सहजपणानं संवाद साधत होत्या. आमच्यासारखे.
अपने आप को रियलाइज़ करेंगी, अपने पोटेंशियल को वो तराशेंगी और अपने में जो हुनर उनको पता चलेगा वो लेके अपने घर वापस जाएंगी, अपने स्कूल वापस जाएंगी और इससे सीखते हुए, एक कॉन्फिडेंस लेते हुए वो आगे जाके अपने समाज में योगदान ज़रूर करेंगी. इसीलिए एन टी पी सी के सी एस आर के जो हेड्स हैं उन सारे लोगों की यहाँ करना चाहूँगी. वो बहुत ही बढ़िया प्रस्तावना में कहा गया कि जो हुनर है वो सशक्त जो है वो हम सारे लोग लेके पैदा हुए हैं, लेकिन प्रॉब्लम यहाँ आता है, कहाँ दिखता है प्रॉब्लम, वो है एनवायरनमेंट.